मंडळी, मटार पनीर कोणाला नाही आवडत, पण घरी बनवायचं म्हटलं की थोडंसं टेन्शन येतं की ग्रेव्ही व्यवस्थित होईल ना, पातळ तर होणार नाही ना, टेस्टी तर होईल ना, असे खूप सारे प्रश्न मनामध्ये असतात. तर आज तुम्हाला अगदी सुटसुटीत भाषेत ही ग्रेव्ही कशी तयार करायची ते सांगणार आहे. अगदी हॉटेल रेस्टॉरंटसुद्धा पाठीमागे टाकेल इतक्या सुंदर पद्धतीने ही भाजी मी बनवली होती. बरं, सुरुवातीला इथं कढई गरम करण्यासाठी ठेवली, त्यामध्ये काही खडे मसाले घातलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार खडे मसाले कमी जास्त करू शकता किंवा जर वयस्कर मंडळी जर घरामध्ये असेल तर खडे मसाले नाही घातले तरीसुद्धा चालेल. फक्त तेजपान आणि जिरं घाला, बाकी इतर गोष्टी नाही घातल्या तरीसुद्धा चालणार आहेत. बरं, इथं मध्यम आकाराचे 3 कांदे मी चिरून घेतले होते आणि 2 पिकलेले टोमॅटोसुद्धा चिरून घेतले होते. काही कोथिंबीरीच्या काड्या, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंचभर आलं घेतलं होतं. खडे मसाल्यांमध्ये मी इथं दालचिनी, काही लवंग, मिरी इतकं यामध्ये वापरलं होतं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार खडे मसाले यामध्ये घेऊ शकता. अगदी थोडंसं तेल घालून हे आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. कांदा खूप जास्त आपल्याला लाल करायचा नाही, आपल्याला हलकासा कांदा मऊ झाला की यामध्ये कोथिंबीरीच्या काड्या आणि आलं लसूण यामध्ये परतून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं ना, जर आपण टॅमॅटो आधी घातलं तर टॅमॅटोला पाणी सुटू शकतं, त्यामुळे हे जिन्नस व्यवस्थित असे परतले जात नाही, त्यामुळे त्याचा जो कच्चेपणा असतो तो ग्रेव्हीमध्ये उतरतो. त्यामुळे आधी लसूण आणि जे आपण आलं ठेवलं होतं आणि कोथिंबीरीच्या काड्या ह्या सुरुवातीला छान अशा कांद्यासोबत परतून घ्यायच्या, म्हणजे ग्रेव्हीचं जे टेक्स्चर, स्वाद खूप छान उभरून येतो. हॉटेलमध्ये सुद्धा आलं लसूण व्यवस्थित परतण्यावर खूप जास्त भर असते, त्यामुळे भाजीची चव अप्रतिम येते. त्यानंतर इथं जे टॅमॅटो आहे ते सुद्धा यामध्ये आपल्याला आता मिक्स करून व्यवस्थित असे परतून घ्यायचे. तर इथं मी टॅमॅटो जे आहेत ते थोडेसे मोठे मोठे चिरून घेतले होते. त्याचं कारण तुम्हाला सांगते. टॅमॅटो जर असे मोठे मोठे चिरून घेतले ना तर त्याच्यावरची जी साल आहे ना, टॅमॅटो छान परतला की खूप पटकन आपल्याला काढता येते. शक्यता ज्यावेळेस आपण पनीर वगैरे बनवतो त्यावेळेस जी टॅमॅटोची जी साल असते ती शक्यता काढायची. जर इतर रोजच्या भाज्यांना नाही काढलं तरीसुद्धा चालतं. तर आता हे जे आपण कांदा टॅमॅटोचं जे आपलं वाटण आहे ते व्यवस्थित थंड करून घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये व्यवस्थित असं वाटून घ्यायचं. बरं, इथं नॉनस्टिकचा तवा गरम करण्यासाठी ठेवला. अगदी यावरसुद्धा थोडंसं तेल घातले आणि यामध्ये मी थोडंसं मीठ घातले. बरं, मीठ घातल्याने काय होतं ना, नॉनस्टिकचं भांडं असो किंवा स्टीलचं भांडं असो त्यामध्ये पनीर चिटकत नाही आणि पनीरला स्वादसुद्धा खूप छान येतो, खाताना पनीर फिक्कं लागत नाही. तर अशा पद्धतीचे पनीरचे मी मध्यम आकाराचे पीसेस कट करून घेतले होते. आता आपण कढईमध्ये ज्यावेळेस पनीर फ्राय करतो ना तर हमखास ते पनीर कढईमध्ये चिटकतं आणि त्याचे जे क्यूब आपण तयार केलेले असतात ते असे हलवून हलवून गोल होतात, ते तसेच राहत नाही आणि आपल्याला मग ते कुठंतरी असं वाटतं की पनीर व्यवस्थित असं आपण परतून घेतलं नाही. तर या पद्धतीने तुम्ही नॉनस्टिकच्या तव्यामध्ये पनीर कधी पण फ्राय करत जा, खूप व्यवस्थित असं फ्राय होतं, रंग सुरेख येतो. आणि कधीही पनीर फ्राय करत असताना मीठ घालायचं, त्यामुळे रंगही छान येतो आणि पनीरला चवसुद्धा छान येते. इथं 1.5 चमचा तेल गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये एक तेजपान घातले. इथं मी गरम मसाला, किचन किंग मसाला, 1.5 चमचा धणा पावडर, अर्धा चमचा हळद, घरगुती लाल तिखट आणि कोणत्याही ब्रँडचा तुम्ही मटर पनीर मसाला इथं वापरू शकता. तर हे सगळे मसाले अगदी कमी तेल जे गरम आहे यामध्ये घालायचे. तेल जास्त कडकडीत गरम नसावं, असं हलकंसं तेल गरम असलं पाहिजे. त्यामध्ये हे सगळे मसाले घालायचे, कंटिन्यू हलवायचं आणि यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे हे मसाले करपत नाही आणि व्यवस्थित असे परतले जातात. तर इथं अगदी थोडंसं मी पाणी घातलेलं आहे. आता इथं मी तेलाचा वापर करते, का तर प्रत्येकाच्या घरी तेल हे अवेलेबल असतं, प्रत्येकाच्या घरी बटर हे अवेलेबल नसतं, त्यासाठी इथं मी तेलाचा वापर केला. तुम्हाला हवं असेल तर इथं बटर वापरू शकता, पण आज आपण अगदी कमीत कमी साहित्यामध्ये ही मटार पनीरची भाजी कशी बनवायची ते बघतोय. तर हा मसाला आपल्याला छान असा तेल सुटेपर्यंत आणि घमघमाट सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम कुठेही वाढवायची नाही, अगदी कमी गॅसवर ह्या मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे. आणि जे कांदा टोमॅटोचं आपण वाटण तयार करून घेतलं होतं ते वाटण यामध्ये घालायचं. टोमॅटोची साल मी काढून घेतली होती. आता हे सुद्धा आपल्याला ह्या मसाल्यांसोबत व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, छान असं परतून घ्यायचं आहे. कधी तुमच्या घरी पाहुणे रावळे येणार असेल तर त्यावेळेसुद्धा तुम्ही अशा पद्धतीची ग्रेव्ही बनवून तयार करू शकता. पाहुणे रावळे विचारल्याशिवाय राहणार नाही की तुम्ही कोणत्या हॉटेलमधून ही भाजी मागवली, इतकी सुंदर बनवून तयार होते. जोपर्यंत ग्रेव्हीला छान असं तेल सुटत नाही तोपर्यंत ही ग्रेव्ही व्यवस्थित अशी परतून घ्यायची. मेन सिक्रेट इथंच आहे, जितकी छान तुम्ही ही ग्रेव्ही परतून घ्याल तितका सुंदर याचा स्वाद येतो. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता मीठ घातल्याच्या नंतर ही ग्रेव्ही कंटिन्यू आपल्याला व्यवस्थित अशी परतून घ्यायची. ग्रेव्हीचा तुम्ही रंग बघू शकता, अगदी सुरेख असा याला रंग आलेला आहे. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आणि यावरती आपल्याला झाकण ठेवून ही ग्रेव्ही छान अशी तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची. का तर यामध्ये मी थोडंसं पाणी घातलं होतं, ज्यामुळे ही ग्रेव्ही जी आहे ती छान शिजली जाते. तर हे बघू शकता किती सुंदर याला तेल सुटलेलं आहे. अशा पद्धतीने जोपर्यंत ग्रेव्हीला तेल सुटत नाही तोपर्यंत व्यवस्थित अशी ही ग्रेव्ही परतून घ्यायची. यासाठी जास्तीचा वेळ लागत नाही, अगदी 7 ते 8 मिनटं लागतात. त्यानंतर यामध्ये मी घालणार आहे अगदी सिक्रेट, जे म्हणजे दुधावरची साई. तर खूप जण काजूची ग्रेव्ही करून घालतात, काजू भिजवून वगैरे, तर तसं न करता आपली जी दुधावरची साई आहे, प्रत्येकाच्या घरामध्ये दूध हे येतं, त्यावरची जी साई आहे ती 2 चमचे यामध्ये मी घातलेली आहे. यामुळे अगदी हॉटेलसारखी क्रीमी टेस्ट या भाजीला येते, अगदी मस्त असा याचा फ्लेवर येतो. त्यामुळे 2 चमचे यामध्ये मी साई घातलेली. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातली तरीसुद्धा चालणार आहे. पुन्हा व्यवस्थित असं परतून घेतलं आणि यामध्ये मी 1 कपभर फ्रोझन मटार जे असतात ते घातलेले आहेत. तुमच्याकडे ताजे मटार जर असले तर ते व्यवस्थित असे थोडेसे शिजवून घ्यायचे आणि त्यानंतर यामध्ये घालायचे, का तर ताज्या वाटाणे जे असतात त्यांना शिजण्यासाठी थोडासा जास्तीचा वेळ लागतो. पुन्हा एक वाफ काढून घेतली आणि यामध्ये आपल्याला आता व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही ही ग्रेव्ही बघू शकता, अगदी मस्त अशी दिसत आहे. तर तुम्हाला हवी तशी बनवू शकता, पातळसर किंवा हलकीशी दाटसर, तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने. तर एक ग्लासभर पाणी मी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. आता यापैकी मी थोडंसं पाणी घालणार आहे आणि छान असं मिक्स करून घेणार आहे. तर मटार पनीरची जी भाजी असते ती खूप पातळ नसते किंवा खूपच जास्त घट्ट नसते, अगदी मध्यम असते. त्यामुळे ही खाताना पुरीसोबत किंवा जिरा राईससोबत अप्रतिम लागते. तर मंडळी, तुम्ही आज आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. जे पनीर आपण फ्राय करून ठेवलं होतं हे पनीर यामध्ये घालायचं आहे. तर पनीरचे स्क्यूब बघू शकता, अगदी जसून तसे आहेत, अजिबात तुटलेले नाही आहेत. आता पुन्हा ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि पुन्हा 5 ते 6 मिनिटासाठी मध्यम गॅसवर ही मटार पनीरची जी ग्रेव्ही आहे ती व्यवस्थित अशी शिजवून घ्यायची. तर तुम्ही बघू शकता रंग छान आला आहे, याला वरून तर्री छान आलेली आहे. अगदी ढाब्यावर किंवा एखाद्या रेस्टॉरंटमध्ये जसं मटर पनीर मिळतं अगदी त्याच पद्धतीचं. आपण यामध्ये कोणतंही असं विशेष वेगळं काही घातलं नाही, ना काजू घातले ना मगजबी घातले किंवा वेगळी अशी क्रीम वगैरे यामध्ये वापरली नाही, आणि अजिबात बटर वगैरे सुद्धा वापरलं नाही, तरीसुद्धा अगदी चमचमीत आपलं मटार पनीर इथे बनवून तयार झाले. बघितलं ना मंडळी, अगदी सोप्या पद्धतीने ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्यामुळे ही रेसिपी तुम्हाला जरासुद्धा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमचे काही सजेशन असेल ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तर अशा पद्धतीची आजची आपली ही व्हेज थाळी होती. तर तुम्ही हे मटार पनीर पुरीसोबत आणि जिरा राईससोबत एन्जॉय करू शकता. अप्रतिम याचं कॉम्बिनेशन आहे. तुम्ही आजची ही रेसिपी ट्राय करा. मी भेटते पुन्हा अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय मंडळी.